शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराला सुरुवात, मतदारांकडून बारणे यांचे जोरदार स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. मावळ तालुक्यात विविध ठिकाणी बारणे यांनी मंगळवारी प्रचार केला. मतदारांकडून बारणे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. आमदार सुनील शेळके यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. वडगाव येथून श्रीरंग बारणे यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. श्री पोटोबा महाराज मंदिर यात्रेमध्ये मतदारांशी संपर्क साधून बारणे यांनी पोटोबा महाराजांचे दर्शन घेतले. कान्हे येथे श्री भैरवनाथ महाराज आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित यात्रेत सहभागी होत ग्रामस्थांशी श्रीरंग बारणे यांनी संवाद साधला. मावळ तालुक्यातील कामशेत येथे आयोजित प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मतदारांकडून बारणे यांचे जोरदार स्वागत करण्यात येत असल्याने त्यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात आहे. आमदार सुनील शेळके यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Maval.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.